न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत विश्वास बडोगे यांची जोरदार एंट्री. नवापूर नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच तापली आहे. निवडणुकीची औपचारिक घोषणा होण्यापूर्वीच राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. शहरात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या इच्छुकांबद्दल जोरदार चर्चा सुरू झाली आहे. याच चर्चेच्या केंद्रस्थानी सध्या आहेत नवापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे. नवापूर नगर परिषद निवडणुकीची घोषणा तोंडावर असताना इच्छुकांमध्ये प्रचंड उत्साह दिसत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाव्यतिरिक्त सर्व प्रमुख पक्षांनी अजूनही मौन बाळगलं आहे. अशा परिस्थितीत माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे यांनी आपल्या उमेदवारीसाठी कंबर कसली आहे. बडोगे यांनी सोशल मीडियावरील जाहिराती आणि शहरात ठिकठिकाणी लावलेले बॅनर यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित असल्याचे स्पष्टपणे संकेत मिळत आहेत. सध्या तरी प्रचाराच्या बाबतीत त्यांनी चांगलीच आघाडी घेतली आहे. सण उत्सवाच्या निमित्ताने बडोगे यांनी गरीब गरजू नागरिकांना मिठाई वाटून त्यांची दिवाळी गोड केली आहे. यामुळे शहरात एकच लक्ष, आपला भाऊ नगराध्यक्ष या स्लोगनची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शहरातील प्रमुख चौकांमध्ये दिवाळीच्या शुभेच्छा देणारे बॅनर आणि ग्रीटिंग कार्ड वाटप करत त्यांनी निवडणुकीपूर्वीच नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. न्याय अन्याय न्यूज, संपादक विजय तिजवीज, नवापूर.